दुरी करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज भाजपच्या लोकांची भाषणं ऐका, समाजामध्ये दुरी करण्याचं काम करतायत, रोजगाराबद्दल बोलत नाहीत, शेतकऱ्याबद्दल बोलत नाहीत, दूध उत्पादकाबद्दल बोलत नाहीत, महिलांच्या सन्मानाबद्दल या ठिकाणी बोलत नाहीत. फक्त समाजामध्ये तेढ कसा करता येईल, जाती जातीमध्ये भांडणं कशी लावता येईल, हा एकमेव अजेंडा या भाजपचा, शिंदे गटाचा, अजित पवार गटाचा या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलं. मान खाली घालावी अशी अवस्था गेल्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्राची देशामध्ये या ठिकाणी झालेली आहे. आज देशामध्ये फिरत असताना लोक विचारतात, मागचा महाराष्ट्र एक सुखसंपन्न महाराष्ट्र होता, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, तो महाराष्ट्र कुठं आहे? आणि आजच्या महाराष्ट्राची अवस्था बघितली तर अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. हाच का तो महाराष्ट्र जो महाराष्ट्र या ठिकाणी अनेक हुतात्म्यांनी या ठिकाणी घडवला, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य स्वातंत्र्य मिळवत असताना या महाराष्ट्रातल्या भूमीतून स्वातंत्र्याचा लढा या ठिकाणी नेला, तोच हा महाराष्ट्र आहे का अशी शंका येण्यापर येण्यापर वाईट काम या भाजपाने या शिवसेनेच्या काळामध्ये झालेलं आपल्याला दिसतंय. आणि हे चित्र बदलायचं असेल तर उद्याचं भवितव्य आमचं सुखकारक करायचं असेल, ही निवडणूक गणपतराव दादांना आमदार करण्यासाठी तर आहेच, परंतु तुमचं भविष्य घडवणारी ही निवडणूक असणार आहे. तुमच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. आज बंटी पाटील जो काय जिल्हाभर या ठिकाणी फिरतोय तो माझा कुठलाही स्वार्थ नाही. माझी एकच इच्छा आहे, काँग्रेसचे आमदार आले पाहिजे, महाविकास आघाडीचे आमदार आले पाहिजे. दादा अनेक जण आता म्हणतात, मी म्हणलं शत्रुत्व घेतलं हरकत नाही, या कोल्हापुरातली जनता जोपर्यंत बंटी पाटलाच्या पाठीशी आहे तोपर्यंत तोपर्यंत मी काळजी या ठिकाणी करणार नाही. शेवटी लोकांचा मी काही वाईट केलेलं नाही, दादा असतील आम्ही असो, आम्ही सगळ्यांनी लोकांचं भलं करण्याचं काम केलेलं आहे, लोकांना मदत करण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. आणि म्हणून आम्ही जे तुमच्याकडे हक्काने येतोय, आज ज्या उत्साहानं मला वाटतं हजार दोन हजार मोटरसायकली दादा तिथं होते. मी म्हणलं आता एखाद्या पडायला लोक म्हणलं आपण पुढे जाऊया लवकर, एवढा उत्साह होता पोरांच्या मध्ये. मला वाटतं आता सगळ्यांचा उत्साह बघितल्यानंतर वीस तारीख कधी येते वाट बघायला लागले सगळे. वीस तारीख कधी येते ही वाट बघायला लागले. वाट बघून सगळ्यांची इच्छा आहे की आता घुमेंगे फिरू. त्यामुळे राहिलेले आता आज सोळा तारीख आहे, चार ओव्हर राहिलेले आहेत फक्त आपल्याला. दररोज एक ओव्हर आपली, चार ओव्हरची मॅच शिल्लक आहे. तेवीस तारखेला आपल्याला निकाल या ठिकाणी लागणार आहे. या पुढच्या चार दिवसामध्ये आपण सगळ्यांनी फिल्डिंग टाईट ठेवा, गणपतराव दादा बॅटिंगला कमी पडणार. आपण सगळ्यांनी ताकदीनं या मतदारसंघामध्ये कोण कुठनं घुसतंय, काय घुसतंय याचा विचार करू नका. कोण मागणं घुसणार आहे, कोण पुढनं घुसणार आहे, हा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे, त्याचा विचार करू नका. मला चिठ्ठी आली की खासदार माने यांनी गणपतराव दादांच्यावर एकेरी बोलून टीका केली. खरं आहे, मला आश्चर्य वाटतंय, कारण की आज गणपतराव दादांसारखे ज्येष्ठ, मी सुद्धा जिल्ह्याचा नेता असलो तरी दादा म्हणून त्यांना हाक मारतो, त्यांच्या वयाचा सन्मान ठेवतो, परंतु आज हे असं जर खासदार बोलले असतील तर त्यांना सांगितलं पाहिजे, थोडक्यात तुम्ही राहिला नाही तर कार्यक्रम झाला असता. त्यामुळं त्यांनाही माझी विनंती आहे की फार लक्ष इकडे देऊ नका. आता पाच वर्ष जॅकेट घालून फिरा, फार इकडे बघत बसू नका, कारण की दादा आता शंभर टक्के आमदार होणार आहे, त्यामध्ये दुमत नाही. आज या जयसिंगपूरमध्ये सभा घ्यावी अशी सर्वांची इच्छा होती. कुरुंदवाडमध्ये सभा झाली, पहिला फॉर्म भरायला मी येणार होतो परंतु जमलं नाही. परंतु आज कुरुंदवाडमध्ये, जयसिंगपूरमध्ये सभा घेत असताना मला इथल्या सगळ्या समाजांना सांगायचं आहे, विशेष करून वडार समाजाच्या लोकांना सांगायचं आहे की आपल्या खणीचा प्रश्न असू दे, आपल्या अडीअडचणी असू दे, त्या सगळ्या अडीअडचणीला तुम्ही काळजी करू नका. हिमालयासारखा बंटी पाटील तुमच्या पाठीशी उभा, तुम्ही काळजी करू नका. या जयसिंगपूरमध्ये या जयसिंगपूरमध्ये जी जी मदत लागेल, जे जे सहकार्य लागेल ते निश्चितपणे आमच्या माध्यमातून या ठिकाणी होणार. हा शब्द मी आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी देतो. कुरुंदवाडमध्ये सगळ्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय, तोही आम्ही तोही आम्ही मार्गी लावायचं काम या निवडणुकीनंतर या ठिकाणी करू. दोन हजार चौदा साली स्वर्गीय साळे पाटील साहेबांच्या नावानं ग्रंथालय व्हावं असा नगरपालिकेत ठराव केला. दहा वर्ष झालं तो ठरावाची अंमलबजावणी झाली नाही. दादा काय हरकत नाही, तुम तुम्ही आमदार होऊन त्याची अंमलबजावणी व्हायची, तुम्ही आमदार होऊन त्याची अंमलबजावणी व्हायची होती. त्यामुळे काळजी करू नका. या सगळ्या विषयाला आम्ही गती देण्याचा प्रयत्न उद्याच्या भविष्य काळात या ठिकाणी करणार आहोत. आणि मग ज्यावेळी या शिरोळ तालुक्यामध्ये आज आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेलो आहे, ही पहिली मॅच आहे. दुसरी मॅच जयसिंगपूर नगरपालिकेला सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार, हे निश्चितपणे या ठिकाणी सांग. काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडी म्हणून दादा आपल्या वतीनं मी शब्द करतो वैभव की जयसिंगपूर नगरपालिकेला आपल्या सगळ्यांचा पॅनल असणार, हा शब्द हा शब्द मी तुमच्या वतीने या ठिकाणी देतो. कार्यकर्त्यांनो, काळजी करू नका. किती वार्ड आहेत मला माहित नाही. नाही, टोटल नगरसेवक किती? हा, चोवीस नगरसेवक आहेत. त्यामुळे चोवीस कार्यकर्त्यांना आता उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची ताकद तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणून काळजी करू नका. शेवटी एक व्रत पकडलेलं आहे, या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी काँग्रेसला बळ देणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. किती किंमत मोजायला लागू दे, किती संकट या ठिकाणी होऊ दे, संकटाला भिणारा बंटी पाटील या ठिकाणी नाही, संकटाला भिणारा या ठिकाणी नाही. आणि म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयामध्ये जयसिंगपूरमधला मगाशी म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय असेल, शिरोळमधल्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या स्मारकाचा विषय असेल, हे सगळे विषय हे सगळे विषय मार्गी लावण्याची जबाबदारी जिल्ह्याचा नेता म्हणून मी या ठिकाणी ग्वाही देतो की गणपतराव दादा आमदार झाल्यानंतर हे सगळे विषय मार्गी लागतील हा विश्वास देतो आणि माझी मी दादांची परवानगी घेतो. चिठ्ठ्या भरपूर आहे. शिरोळ तालुका एवढा जागरूक आहे, मी परवा सांगितलं. कुरुंदवाडमध्ये मी म्हणलं रात्री बाराला फोन करा, मी आहे. साडेबाराला एकाचा फोन आला, काय केलायस? नाही घेताय का बघायला गेला. म्हणून एवढ्या चिठ्ठ्या बघितल्यानंतर मग नेमकं पाच वर्षात कामं झालीत का नाही शंका यायला लागली. मागच्या पाच वर्षात काय झालं, या पाच वर्षात काही झालं नाही हे या ठिकाणी सत्य आहे. आणि म्हणून हे सगळं बदलायचं असेल, परिवर्तन करायचं असेल, बदल हवा तर बदल हवा तर तुम्ही म्हणायचं आमदार नाही. बदल हवा तर बदल हवा तर बदल हवा तर एवढंच या ठिकाणी काम करा. येणाऱ्या वीस तारखेला हात या चिन्हासमोरचं बटन दाबून गणपतराव दादांना बहुमताने निवडून द्या. आमची सगळी ताकद आदरणीय दादांच्या पाठीमागे आहे हा विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.